माथाडी कामगार कायद्यात सुधारणा करणार आहे. कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी हा मोठा निर्णय घेतलाय. फेक माथाडींना रोखण्यासाठी विधेयक मंजूर करण्यात आलंय. माथाडी बोर्डाची रिक्त पदं भरण्याचा मार्ग अखेर आता मोकळा झालाय. चेअरमन नियुक्त्यांवर प्रक्रिया गतिमान होणार आहे. माथाडी व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी विधेयक मंजूर करण्यात आलंय. तर मंत्री आकाश फुंडकर यांनी या संदर्भातली आता मोठी घोषणा केल्याचं सध्या पाहायला मिळतंय. माथाडी कामगार कायद्यात सुधारणा करणार असल्याचा मोठा निर्णय हा घेण्यात आलाय. त्यामुळे माथाडी कामगार कायद्यात सुधारणा केली जाणार आहे. आता कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी हा मोठा निर्णय घेतलाय. तर फेक माथाडींना रोखण्यासाठी विधेयक हे मंजूर करण्यात आलेलं आहे. माथाडी बोर्डाची रिक्त पदं भरण्याचा मार्ग अखेर आता या निर्णयामुळे मोकळा झालेला आहे. चेअरमन नियुक्त्यांवर प्रक्रिया यामुळे गतिमान होणार आहे. माथाडी व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी विधेयक मंजूर करण्यात आलंय. त्यामुळे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी आता या संदर्भातला मोठा निर्णय, मोठी घोषणा केल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर विधानसभेत या संदर्भातली विधेयक मांडण्यात आलं होतं आणि या विधेयकावर अखेर मंजुरी देण्यात आल्याचं सध्या पाहायला मिळतंय. माथाडी कामगार कायद्यात सुधारणा करण्यात येणार असल्याची घोषणा, मोठा निर्णय कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी घेतलाय. त्यामुळे एकंदरीतच आता रिक्त पदं भरण्याचा मार्ग देखील अखेर मोकळा झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. यामुळे आता फेक माथाडी जे काम करत होते त्यांना आता चाप बसणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, माथाडी कामगार कायद्यात सुधारणा केली जाणार आहे का, अधिक अपडेट?
नक्कीच आपण कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्याकडून मोठा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. माथाडी कामगार कायद्यामध्ये आता सुधारणाही करण्यात येणार आहे. आपण बघितलं फेक माथाडींना रोखण्यासाठी हे विधेयक मंजूर करण्यात आलेलं आहे आणि आपण बघितलं तर चेअरमॅन नियुक्ती प्रक्रिया ही गतिमान होणार आहे, कारण की माथाडी बोर्डाची रिक्त पदे भरण्याचा मार्ग मोकळा करण्यासाठी ही पदे गतिमान होणार आहे आणि आपण बघितलं माथाडी व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी विधेयक हे मंजूर करण्यात आलेलं आहे. आणि आकाश फुंडकर जे कामगार मंत्री आहेत त्यांच्याकडे हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे, कारण की जे फेक माथाडींना हे रोखण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच या निर्णयामुळे आता फेक माथाडींना चांगला चाप बसेल असं दिसतंय. धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.